बेला शेंडे यांच्याकडे येते, कारण हिंदी आणि मराठी दोन्ही भाषांमध्ये हे गाणं तुम्ही गायलेलं आहे आणि तुमचा आवाज अशा ठिकाणी आहे जिकडे तुम्ही अम, आश्वासन देऊन विद्यार्थ्यांना सांगताय की नको घाबरूस. एखाद्या विद्यार्थ्याला घाबरलेल्या अवस्थेत नको घाबरू सांगणं हे मुळात खूप कठीण काम आहे. तर हे गाणं गाताना तुमचा अनुभव कसा होता आणि तुम्ही स्वतः तुमचे गणिताचे दिवस तुम्हाला आठवले का?
अं, प्रथम हे सांगायला आवडेल की या चित्रपटाचा एक भाग होणं मला वाटतं की हे माझं भाग्य आहे आणि त्यासाठी प्रवीण तरडे यांचे खूप मनापासून आभार. आणि त्याचबरोबर अ, अविनाश विश्वजीत यांना सुद्धा खूप thank you, कारण त्यांच्याबरोबर अनेक वर्षांचा अ, एक घरोबा आहे असं म्हणायला हरकत नाही. आणि हे गाणं जेव्हा माझ्यापर्यंत आलं, मी पण अशा प्रकारचं गाणं खरंच पहिल्यांदा गायलं. आणि तू म्हणतेस त्याप्रमाणे सगळे शाळेतले दिवस आठवायला लागले. जेव्हा गाण्याचे शब्द वाचले मी, ते तीन तीन चार चारदा माझ्या डोळ्याखालनं घातले की नक्की गाण्यात आहे काय. आणि प्रसादजी, तुम्ही जे काय लिहिलंय, मला वाटतं की आधी गाणं लिहिलं गेलं, मग त्याच्यावर चाल झाली आणि मग अ, अनेक गोष्टी बदलत गेल्या, बरोबर ना? मला वाटतं की जेव्हा गायक गायकापर्यंत गाणं येतं तेव्हा ते नाईन्टी पर्सेंट ऑलरेडी डन असतं. आमचं काम असतं की ते हंड्रेड अँड टेन पर्सेंट किंवा शंभर टक्क्याच्याही जास्त ते इमोशन वाईज तुमच्यापर्यंत पोहोचवणं हे गायकाचं काम असतं. आणि अं, तेच करण्याचा प्रयत्न प्रत्येक गाण्यामध्ये मी करते, तसंच या गाण्यामध्ये केला. आणि मुख्य म्हणजे काय होतं, इतकं एनर्जायझिंग गाणं आहे हे की आजकाल असं होतं की तुम्ही जेव्हा डुएट गाता तेव्हा तुम्ही दोघं दोन गायक एकत्र कधीच नसता. मोस्टली कोणतरी आधी रेकॉर्ड करून जातं आणि त्यानंतर तुम्हाला जाऊन गायचं असतं, तेव्हा ती एनर्जी मॅच करणं फार अवघड असतं. कारण का जेव्हा एखादा डुएट आम्ही स्टेजवर सादर करतो, आम्ही एकत्र असतो, तेव्हा ती एनर्जी असणं हे काही नवल नाही, ती पाहूनच एनर्जी मिळते. पण अ, एका बंदिस्त खोलीत गाताना फक्त रेकॉर्डिंग माईक असतो, संगीतकार असतात, गीतकार असतात आणि मेल आवाज ऐकून तुम्हाला तीच एनर्जी मॅच करावी लागते किंवा व्हाईस वर्सा. या गाण्यात ऑलरेडी इतकी एनर्जी होती की आम्ही फक्त ते माध्यम होतो, त्याला अजून थोडंसं जास्त पुटअप करायचं. इतकं सुंदर गाणं होतं. मला वाटतं hats off to all the team. आणि I think सगळीच गणितं खूप चपखल बसली आहेत.
क्या बात आहे.
<laughs>
आणि खूप सुंदर झालंय गाणं, मी पुन्हा पुन्हा तेच सांगते.
ॲब्सोल्युटली.